साठ वर्षीय Aamir khan तिसऱ्यांदा लग्न करणार, त्याची नवीन गर्लफ्रेंड नेमकी कोण आहे? अभिनेता Aamir khan याने चौदा मार्च रोजी त्याचा साठवा वाढदिवस साजरा केला. यावेळी अभिनेत्याने एका पंचतारांकित हॉटेलमध्ये पत्रकारांसोबत सेलिब्रेशन केले. पत्रकारांशी गप्पा मारल्यानंतर आमिरने त्याच्या नवीन नात्याबद्दल काही गोष्टींचा खुलासा केला आहे. होय, आमिर पुन्हा एकदा लग्न करणार असल्याच्या चर्चांना उधाण आलं आहे. पण आमिर खानची ही नवीन गर्लफ्रेंड नेमकी कोण आहे, चला जाणून घेऊया या व्हिडिओच्या माध्यमातून. नेहमीच कोणत्या ना कोणत्या कारणामुळे चर्चेत असलेला Aamir khan पुन्हा एकदा चर्चेत आला आहे. यावेळी त्याचं कारण म्हणजे त्याची नवीन गर्लफ्रेंड. आमिर खानने साठाव्या वाढदिवसाच्या वेळी गौरीची म्हणजेच त्याच्या नवीन गर्लफ्रेंडची ओळख करून दिली आहे. गौरी स्प्रॅट असं तिचं नाव असून ती आमिर खानच्या प्रोडक्शन कंपनीत काम करते. गेल्या पंचवीस वर्षापासून हे दोघे एकमेकांना ओळखत आहेत, तर मागील दीड ते दोन वर्षापासून ते एकमेकांसोबत राहत आहेत. Aamir khan आणि गौरीची पहिली भेट पंचवीस वर्षापूर्वी झाली होती. तेव्हा दोघांमध्ये असं काहीच नव्हतं, ती एक नॉर्मल भेट होती. मात्र दीड वर्षापूर्वी त्यांचे नाते अधिक दृढ झाले. आमिर खानच्या नवीन गर्लफ्रेंड बद्दल सांगायचं झालं तर गौरी स्प्रॅट ही एक अँग्लो इंडियन असून तिचे वडील तमिळ ब्रिटिश आहेत, तर आई पंजाबी आयरिश वंशाची आहे. सध्या ती बंगलोरमध्ये राहते आणि आमिर खानच्या प्रोडक्शन कंपनीत काम करते. गौरीला सहा वर्षाचा मुलगा आहे. गौरी स्प्रॅट ही एक उच्च शिक्षित असून माउंटन स्कूलमधून तिने शालेय शिक्षण पूर्ण केले आहे. युनिव्हर्सिटी ऑफ आर्ट्स मधून तिने फॅशन, स्टायलिंग आणि फोटोग्राफीमध्ये एफ डी ए पदवी प्राप्त केली आहे. त्याचबरोबर Aamir khan याच्या खाजगी आयुष्याबद्दल सांगायचं झालं तर त्याने एकोणीसशे शहाऐंशी मध्ये रीना दत्तासोबत पहिला निकाह केला. सोळा वर्ष दोघांनी संसार केला. त्यानंतर दोन हजार दोन मध्ये दोघे वेगळे झाले. पहिल्या बायकोपासून आमिरला इरा आणि जुनेद ही दोन मुले आहेत. त्यानंतर दोन हजार पाच मध्ये त्यांनी किरण रावशी निकाह केला. हे लग्नही जास्त काळ टिकलं नाही. दोघांनी दोन हजार एकवीस मध्ये तलाक घेतला. आमिर आणि किरणला आझाद नावाचा मुलगा आहे. Aamir khan याचे दोन्ही पत्नींसोबत आजही चांगले संबंध आहेत. आता हा अभिनेता त्याच्या तिसऱ्या लग्नामुळे चर्चेत आहे. सध्याचं आमिर आणि गौरीचं नातं गेल्या दोन तीन वर्षापासूनच आहे. तिसऱ्या लग्नाविषयी प्रश्न विचारताच Aamir khan म्हणाला, मला खात्री नाही की साठाव्या वर्षी लग्न करणे मला शोभेल का, पण माझी मुले या नात्याला आनंदाने स्वीकारत आहेत आणि मी या गोष्टीबद्दल खूप भाग्यवान आहे की माझ्या दोन्ही माझ्या पत्नींसोबत माझे नाते अजूनही चांगले आहे. गौरीची सर्वांशी ओळख करून देताना आमिरने विनोदी शैलीत म्हटलं होतं, भुवन को आखिर उसकी गौरी मिल ही गई. आमिर खानने लगान चित्रपटात भुवन हे पात्र साकारलं होतं. त्या चित्रपटात त्याच्या प्रेयसीचं नाव होतं गौरी, म्हणजे खऱ्या आयुष्यातही त्याला गौरी भेटली आहे. Aamir khan तिसऱ्यांदा लग्न करणार का? तुम्हाला काय वाटतं? आम्हाला कमेंट्समध्ये नक्की सांगा आणि हा व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक आणि शेअर नक्की करा आणि असेच माहितीपूर्ण व्हिडिओ बघण्यासाठी आपल्या स्प्रेडइट चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.